मित्रांनो, सांधेदुखीचं मुख्य कारण असतं ते म्हणजे शरीरात युरिक ॲसिड जमा होणं आणि एका साध्या आपल्या भाजीपाल्याच्या चटणीतून युरिक ॲसिड कमी होते अशी ही पेपरमधली बातमी आहे. तर आपण पाहूया की काय त्या वस्तू आहेत. ठिकाणी नैसर्गिक कुठल्या वस्तूमुळे युरिक ॲसिड कमी होते, तर त्यांनी ते जे आहे त्याचा उपाय आता पुढे त्यांनी सांगितलेला आहे. इथं क गुणगानच केलेलं आहे फक्त. तर आता ही जी प्रॉडक्ट आहे, काय प्रॉडक्ट आहे आपण पाहूया. ठिकाणी धने म्हणजे कोथिंबीर एक कप पानं, पुदिन्याची अर्धा कप पानं, लसूणच्या तीन चार कळ्या, अद्रकचा एक इंचा तुकडा, निंबूचा रस, <clears throat> जिरा पावडर, काळं मीठ, हिरवी मिर्च आवश्यकतेनुसार. तर हे सर्व धुवून घ्यायचं आणि याची पेस्ट करायची आणि ही चटणी तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. या चटणीचे फायदे जे आहेत तर याच्यातल्या कोथिंबीर आणि पुदिन्यामुळे आपली किडनी साफ होतं, किडनी डिटॉक्ससुद्धा होतं, लसणामुळे सुजन कमी होतं, पोटामधली आणि किडनीमधली जळजळ कमी होतं, पचनशक्ती वाढतं.
बघ बघ बघ, केक कापताना बघून घे, ऍक्टिंग ऍक्टिंग बघून घे.
जी एक ते दोन चमचे चटणी खावी असे यांनी म्हटलेलं आहे, त्यामुळे युरिक ॲसिड कंट्रोलमध्ये येईल. आणि हे इथे त्या वस्तू दाखवलेल्या आहेत. उपायामध्ये रोज खूप पाणी प्या, प्रोटीन डाएट घ्या, डाळ आणि मांस कमी खा, ताजं फळ आणि हे जास्त करा. वाचकांनो, सांधेदुखी प्रामुख्यानं.
चलो हम काट रहे हैं.